सोलापुरातील कुर्डू गावात आज सर्वपक्षीय बंदची हाक दिली गेली आहे. मुरुम उत्खनन प्रकरणातील दाखल गुन्हे मागे घेण्यासाठी हा बंद पुकारला गेलाय. कुर्डू गावची बीडशी तुलना होत असल्याच्या निषेधात सर्व पक्षांनी बंद पुकारलाय. खासदार धैर्यशील मोहिते पाटलांनी गावची बदनामी केल्याचा आरोप ग्रामस्थ करतायत. कुर्डूतील मुरुम उत्खनन बेकायदेशीर असल्याचा अहवाल सादर करण्यात आलाय. ग्रामपंचायतीवर पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची दंडात्मक कारवाई सुद्धा या प्रकरणात करण्यात आली आहे.
दिवस झालं माढा तालुक्यातील कुर्डू गाव हे अवैध उत्खनन मुरुम उत्खनना प्रकरणी आज जे चर्चेत होतं की अवैध उत्खनन उत्खनन केल्याबद्दल आज सगळ्या गावकऱ्यांनी मिळून आज कुर्डू गाव बंदची हाक दिलेली आहे. आपण एकंदरीत बघितलं आज सकाळपासून जवळपास मोठ्या प्रमाणामध्ये कुर्डू गाव बंद ठेवून आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये त्यांनी आज सगळे गावकरी जमलेले आहेत. आपण एकंदरीत पाहिलं तर आज सकाळपासूनच या बंदच्या हाकला चांगला प्रतिसाद आपल्याला मिळताना आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत आज पाहिलं तर आज जे माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आहेत यांनी या गावाला बीडची उपमा दिलेली आहे. त्यामुळे आज गाव या ठिकाणी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि एकंदरीत आपण पाहिलं आज या धैर्यशील मोहिते पाटील यांचा निषेध आणि जे अवैध उत्खनन केलेल्या प्रकरणी जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते माघार घेण्यात यावे यासाठी आज पण कुर्डू गावातील सर्व ग्रामस्थांनी आज बंद पुकारलेला आहे. एकंदरीत आपण पाहिलं तर आज कुर्डू गाव हे संपूर्णपणे बंद असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. माऊली डांगे, pudhari news, कुर्डू, माढा.
नाही, उत्खनन थांबवा ही भूमिके भूमिका जी घेतलेली होती ती योग्यच होती. त्यामुळं मी सांगितलं ना की काही लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणून आणि व्यवस्थेमध्ये प्रेशर आणून आपलं काम करायचा काही लोक प्रयत्न करतात, पण ते होऊ देणार नाही. या ठिकाणी ज्या पद्धतीचं उत्खनन चालू होतं ते बेकायदेशीर होतं. याही संदर्भातला अहवाल आता प्राप्त झाला आणि त्याच्यावर कारवाई नक्की होईल. आता मला वाटतं गुन्हे पण दाखल झालेले आहेत. त्यामुळे राजकीय व्यवस्थेचा गैरवापर करणं काही लोकांच्याकडून, लोकल लोकांच्याकडून चुकीची माहिती लोकप्रतिनिधींना देणं हे मला वाटतं चुकी.